चिनू भाई आहे तर सरप्राईज नाही खोलायचा.
हा
तुला आवडला?
हा बघा.
मग जाऊ दे, आपण मिट्टूलाच देऊ.
तो आवडला तुला?
नाही.
बोल.
हाय गाईस, तुम्ही कसे आहेत? आज माझा ना बर्थडे. माझे डॅडा संध्याकाळी केक खाणार आहे कॅटवाला. मग माझ्या संध्याकाळी बर्थडे पार्टी. तुम्ही सर्वजण संध्याकाळी केक कापायला या.
मग अजून कोण कोण येणार आहे तुझ्या बर्थडेला?
मग कोण एशी येणार आहे माझी फ्रेंड.
फ्रेंड आहे येणार आहे तुझे.
हा,
हा, अजून कोण?
आणि डॅडीच्या फ्रेंडची मुलगी.
डॅडीचे फ्रेंड. तिचं नाव काय आहे?
काय?
काय तुला नाही माहिती का? मग मला विचारते.
एशी.
हा
काय?
<laughs> हो का? मग तू आम्हाला पार्टी देशील ना संध्याकाळी? हा, पार्टी देशील ना? काय आणले डॅडीने खायला आम्हाला? काय आणले?
नाही.
नाही नाही आणला. मग आम्ही बर्थडेला येऊ नाही, मग तुला गिफ्ट पण देणार नाही मी.
नाही, वरती आहे.
बर्थडे आहे मग काय बर्थडेला काय काय आणले?
सरप्राईजला खोलायचा.
हा का, सरप्राईज नाही खोलायचं.
हा, चिनू भाई आहे तर सरप्राईज नाही खोलायचा.
हा, चिनूबाई आहे, खोलायचं नाही, सांगायचं नाही. हा का?
हा.
हा, व्हेरी गुड व्हेरी गुड. हा, मग मला घेशील का केक कापायला?
No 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 no.
No? मग हिला मिट्टूला घेशील ना? कुठे गेली का?
चाचू, मिट्टू स्कूल मधल्या अजून आली का नाही?
आले ती गावात आहे अजून, घरी नाही आले. हा
मग आता ट्युशनला गेल्यावर आता मी येईन.
काय मग ट्युशनला येईल ना तिथे, तोपर्यंत येईल ट्युशनला जायला. हा पडशील, खाली बस, खाली बस, पडशील, खाली बस बोललो ना. जा आता झोपायला.
गाईस, मी ट्युशनच्या आली. मी तुम्हाला गिफ्ट खोलून दाखवते, थांबा.
कोणी दिलाय तो?
ट्युशनच्या टीचरनी खोलून दाखवू.
हा का? हा, काय दाखव मिठू?
आपण दोघी खोलूया मिठू. थांब एक मिनिट, ये का असा.
असं बोल ना.
थांब ना, थांब.
थांब थांब थांब, हळू ये इकडे.
ये मिट्टू तू पण. मला फोटो तुझा नाही, माझा आहे. तिथे माझा फोटोचा. काय आहे ते बघा, काय ड्रॉइंग.
हा.
ड्रॉइंग.
काय ड्रॉइंगची बुक आहे? बघू.
भाऊ कशी काय आहे?
बघू दे ना, इकडे दे ना. मग तू टीचरला thank you बोलली का?
विचारलो.
विसरली? बापरे, मग आता?
आणि कोण तुम्हाला कोण द्या का थांबा, हे बघा.
जा तू कपडे घालून येता, जा लवकर आंघोळ करून येता. आता केक कापायचं ना आपल्याला.
मम्मा.
हं?
तू घेते ना. आम्ही बलून लावल्यात, आता आम्ही केक कापू.
केक कुठे आहे? आणला नाही अजून.
तर बघा.
फोनला लावा.
तुझं बर्थडे नाही.
व्हाईटवाला. व्हाईटवाला.
काय?
व्हाईटवाला नाही काय?
चिनू काही नको.
युनिकॉर्न. युनिकॉर्न नाही काय?
चल तू कापायला घे, चल तू बस, चल कापून घे, चल तू कापून घे, चल.
नाही.
तुझी मैत्रीण आली ना मग ती कापील, चल तू कापून घे तोपर्यंत, चल. इकडे बघ, इकडे बघ, भाऊ इकडे बघ, भाऊ इकडे बघ ना.
Please, please. प्लीज.
या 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 या.
बघ अरे.
अगे सरळ ना. निघाले पाऊस.
अरे मगाशी सांगितलं ना, चल.
हा.
हा सुट्टी होती, सुट्टी होती.
थांब बाय. अरे सुट्टी घेणार ना.
मला जाऊ.
ओरिजिनल.
ओरिजिनल नसतात त्याची प्राइस ओरिजिनल नसतात.
नाही तर बोला
मिठू कापू का केक? मी कापू?
नाही.
मग मिठू तू काप. हा तू केक कापू.
नाही.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Demira. Happy birthday to you.
Pin दे ना, पिन दे ना ती. गोटला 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 लाव.
ये!
मला नको तुम्ही परत
ठीक आहे, फोटो काढ.
दे ना.
आता ते बघा, तिकडे घे, तिकडे बघा, तिकडे बघा, असं दाखवा, असं दाखवा.
काय आणली गिफ्ट? मला दे.
नाही ना.
सांग की मग त्यांच्यावर दोन्ही वस्तू तुलाची.
खात नाही का?
Happy birthday. Thank you.
थांब एक मिनिट, थांब, बस नंतर त्याला चांगला फोटो काढणार.
Happy birthday. Thank you. Happy birthday. Thank you. Happy birthday.
ते पण दे.
ये पैसे.
हा, thank you बोलत नाही तू.
Thank you. Happy birthday.
दे ना.
Demira इथं.
दीदी मेरा हात खाली कर. माऊ वरती ठेवू का थोडा? मग तू काय डब्याला याच नेते का? मग
तुझे नाव सांग तुला काय आहे? तुझे नाव सांग. तू कुठे जाते माहिती का? दीदीच्या स्कूलमध्ये जाते.
तो पण बाबू, तो पण आण, तो पण आण.
हा मग
मला दिसते तिथं.
हा रोज दिसते का? हा का दीदी?
ही माझी फ्रेंड आहे. ही ना माझ्या स्कूलमध्ये, हिचं नाव आहे ऐश्वी.
यशवी.
हा.
हा का? मग तुम्ही एका बेंचवर बसता का?
हा.
हा
आणि तो लिया नेला दिली आणि त्यांना नाही घेत आम्ही.
हा, त्याला नाही घेत का?
नाही.
हा का, हिला दीदीला घेते का?
माझी श्रुतिका माझ्या बर्थडेला येणार आहे.
हा का, श्रुतिका तुझ्या बर्थडेला येणार आहे?
मी सांगेन ना.
हा हा हा, म्हणजे तिला केक आण जा, तुझ्या फ्रेंडला केक नाही आणत.
थांब.
हा जा केक घेऊन या का. अरे गिफ्ट तरी घेऊन तुला निघे ना बाहेर.
आम्हाला बाहेर काढायचं.
मग जा ना तिथं फोटो काढ.
Happy birthday Devi मा.
Demira.
Demira Demira. तुला नाही दिला. फिनिश करायचं का सर्व? हा फिनिश कर. हा व्हेरी गुड. मला दे, मला केक दिलाच नाही तू. तू खाते आणि मला दिलाच नाही केक. मी आता तुझ्याशी बोलणार नाही. हा बर्थडे गर्ल, मला केक दिलाच नाही तू. मी आता बोलणार नाही. जा, मी आता तुझ्या फ्रेंडशीच बोलेन फक्त आणि मिट्टूशी. दीदीने मला केकच दिला नाही. हां मग माझी thank you.
बरोबर. नाही बोलते. कोणी आणला?
तिला नको देऊ
हे बाबू थंडा पिते का?
नाही सांगते.
दीदी, नाही पित.
Loo loo, skip to my loo, loo loo, skip to my loo, loo loo, skip to my loo, skip to my loo, My darling.
Flies in the buttermilk, shoo fly shoo. Flies in the buttermilk, shoo fly shoo. Flies in the buttermilk, shoo fly shoo. Skip to my
दमलो आम्ही खेळून खेळून.
दमले बाबा बाबा.
नंतर खेळू आम्ही.
Loo, loo, skip to my loo, skip to my loo, my darling.
Cats in the cream jar, ooh, ooh, ooh. Cats in the cream jar, ooh, ooh, ooh. Cats in the cream jar, ooh, ooh, ooh. Skip to my loo, my darling.
Loo, loo, skip to my loo, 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 skip to my loo, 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 skip to my loo, skip to my
bye bye दीदी आता.
Bye bye. माझी फ्रेंड घरी चालली आता. माझे डॅडी सोडायला चालले.
तिला जेवायला सांगायचं ना, जेवायला बस.
ती जेवत नाही.
नाही जेवत?
नाही.
हा का? बाय.
बाय, बस मध्ये
बर्थडे संपला, आता आम्ही जेवतो आणि झोपतो. Good night.
<laughs>
मी तुझे दिलाय ये एश कोण दिले? हा
कोणी? शुलींनी दिले ना ते?
हा, सुनीलने दिले. ये यशमीने, ये यशमीने दिले.
हा.
ये कोणी दिले?
कोणी दिले?
ये ना ती नायरा, नायराने दिले.
नायरा. हा, नायरा.
या दाखवू खोलून तुम्हाला सगळं तुम्ही दिलाय. हा कपडे
<laughs> पहिलेच सांगते काय.
ये
अरे हे कोणी दिले मग? अरे अजून आहे. हा
ते ना मी करणार आहे ते. हे बघा, हे सगळं खाऊ दे. कपडे कोणी आणले? कपडे हे बघा, कपडे मी तुम्ही दिले. ये शिदी दिली.
बघ तुला आवडले का बघ, आवडले का बघ.
आवडले का तुला? तू तुझा फेवरेट, तुझे फेवरेट कपडे. हा बघा कपडा. यो हा हा पण कसा
तुला आवडला का?
असं
हा बघा.
अरे वा, मस्त कलर आहे, ब्लॅक कलर. आवडला तुला? तुला कुठला आवडला याच्यापैकी?
आ आ एकच सांगू नाही, एकच सांगू.
दोन्ही आवडले? एकच आवडला? कुठला आवडला? हा वन सांग, वन, ओनली वन.
हा
हा
ठेवून दे ना नीट करून.
हा ठेवून दे.
आता दुसरा बॉक्स खोलायचा आहे.
हा ठेवून दे. पैसे पण दिलेत त्यांनी.
हा बघा, हा खोलून दाखवू.
काय त्याचे चॉकलेट आहे ते काय दिसतेत ना त्याच्यात.
नाही नाही, ते दाखवायची काही गरज नाही.
मम्मा खोल.
नाही नाही नाही,
ते पैसे काय करशील तू?
टाकची
पिगी बँकमध्ये, पिगी बँकमध्ये टाकायची.
माझ्यात
हे demira,
पोळ्याचे
पिगी बँकमध्ये टाकायची ना?
पिगी बॅग मध्ये कसा?
दे मी ठेवते, मी तुला वर गेल्यावर दे ना का.
हा मम्मा, मी सांगते बघ, वरती गेल्यावर ना मी माझ्या पोळ्याचा गल्ला ना त्याच्यात टाकी.
हां दे मम्मीकडे दे. हां
चालेल.
दीदी, तू पण माझ्या बर्थडेला पैसे. बघा मायरानी काय आणलंय, मला आवडलं, तुम्हाला खोलून दाखवू. हा बघा,
कसं काढून दाखव ना.
हा बघा, हा एवढं सुंदर आहे ना.
एवढा सुंदर आहे ना.
हा पण, हा बघा,
कसं असं कसं बघायचं
वेडे असं पकड.
हा बघा,
बघू. अरे वा सुंदर आहे. बघू दाखव नीट.
हा बघा, हा बघा.
मिट्टू तुला आवडला? मग जाऊ दे, आपण मिट्टूलाच देऊ.
तो आवडला तुला?
नाही,
सांग नाही, मला गिफ्ट दिले तो.
तुझी छोटी बहीण आहे, तू देणार ना तुझ्या बहिणीला घालायला?
हे मला गिफ्ट दिलाय ना तो तिला होणार नाही.
ती पण घालेन, मी पण घालेन.
मला
सांग तिला होणार नाही.
तिला होणार नाही.
हा ती छोटी आहे ना अजून.
नाही होणार.
पहिले दीदी आता मोठी झाली ना, छोटी झाल्यावर मला देईल.
हा
तर
जेवत नाही का? अशी कशी जेवते तू? मी तू नाही का जेवत का? हा
क्या हो गया इसको?
जेव तू, जेव, फिनिश कर लवकर.
हाँ हा या या. दीदीचा बर्थडे झाला, आता दीदी त्यांच्या घरी जाईल. आता दीदी जेवली, आता दीदी त्यांच्या घरी जाईल. आता दीदीचा झालं टीचर. नंतर माझा बर्थडे येणार आहे.
कधी नंतर
दीदीचा झाल्यावर.
दीदीचं झाला मग.
<laughs> आता माझा बर्थडे येईल. आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब बाबा सबस्क्राईब करा. Bye bye, good night.